नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की भाजपचे शंभर प्लसचं जे स्वप्न आहे ते मनसे, शिवसेना आणि राष्ट्रवादीचा कस लागणार आहे. हे स्वप्न कशा पद्धतीने पूर्ण करेल, कारण नाशिक महानगरपालिका नाशिक पॉलिटिक्सवर आज आपण बोलणार आहोत. आता शिवसेनेची शकले झालेली आहेत, त्या दोन गट झालेली आहेत. ज्या प्रभागात शिवसेनेची ताकद आहे त्या प्रभागात दोन्हीही शिवसेना आमने सामने येणार, म्हणजे मताचं विभाजन अटळ आहे. आणि म्हणून मग मताचं विभाजन जर झालं तर ते त्याचा फायदा डायरेक्ट विरोधी पक्षाला मिळतो. आणि म्हणून मग भाजप शंभरचं टार्गेट पूर्ण करेल का? जवळपास तीन वर्षापासून रखडलेल्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकासाठी राज्य शासनाने प्रक्रिया सुरू केलेली आहे. या प्रक्रियेचाच एक भाग म्हणून नुकतीच प्रभाग प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आलेली आहे. प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती येण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु या प्रभाग रचनेतून नवे असे काही दिसत नाही. सन दोन हजार सतराचा ट सतराच्या टर्मला ज्या हरकती होत्या त्याच हरकतीच्या झेरॉक्स पाठविल्या जात आहेत. त्यामुळे हरकतीच्या सुनावणीचा निकाल काय लागेल हे नव्याने सांगण्याची आता आवश्यकता नाही. जर हरकतीच त्या असतील तर सुनावणी सुद्धा तेच असणार. परंतु प्रारूप प्रभाग रचनेतून महापालिकांवर पकड घेण्याची महायुतीतील स्पर्धा प्रकर्षाने दिसून येते आहे. महायुतीमध्येच ती स्पर्धा आहे आणि म्हणून चौदा मार्च दोन हजार बावीसला नाशिक महापालिकेच्या सहाव्या पंचवार्षिक योजना संपुष्टात आली, परंतु चौदा मार्च जवळ येत असताना निवडणुका होतील की नाही याबाबत साशंकता होती. ती साशंकता खरी ठरली. न्यायालयीन प्रक्रिया, ओबीसी आरक्षण यासारख्या तांत्रिक बाबीचे निमित्त होऊन निवडणुका झाल्या नाहीत व सत्तेतील राज्य सरकारला देखील एक प्रकारे हे हवेच होते की काय यावर शिक्कामोर्तब झाले. त्याला कारण म्हणजे त्यानंतर तब्बल अडीच वर्षांनी निवडणूक घेण्यासंबंध घेण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. तोपर्यंत लोकसभा व विधानसभा निवडणुका होऊन भाजपचे सरकार स्थापन झाले. त्यामुळे मतदारांचा कल व निवडणुका होत नसल्याने कार्यकर्त्यांची घुसमट बघता डाव आपल्याच अंगावर उलटू नये अशी भीती कदाचित सरकारला वाटली असावी. असो, हल्ली प्रत्येक बाबतीत न्यायालयाचा हस्तक्षेप अनिवार्य झाला की काय असा प्रश्न, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे अखेर न्यायालयानेच सूचना दिल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला व अखेर कधीही निवडणुकांवर स्टे येऊ शकतो ही शंका मनाच्या एका कप्प्यात कायम ठेवत इच्छुकांनी निवडणुकींची तयारी सुरू केल्याचं आपल्या लक्षात येत आहे, सुरू केलेली आहे. आणि मग राज्य शासनाच्या सूचनेनुसार अकरा ऑगस्टच्या रात्री उशिरा महापालिकेच्या वतीने प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. पालिका मुख्यालयात प्रभागाच्या हद्दीचे नकाशे प्रकाशित करण्यात आले. सन दोन हजार सतरा नुसार प्रभागाची रचना जैसे ते ठेवली. त्यानुसार नाशिक शहरात चार सदस्यांचे एकोणतीस तर तीन सदस्यांचे दोन प्रभाग कायम राहतील. मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंधरा व एकोणीस हे तीन सदस्यांचे होते. उर्वरित प्रभाग चार सदस्यांचे होते. सन दोन हजार सतराची प्रभाग रचना कायम करण्यात आली. त्यावेळी सन दोन हजार अकराची लोकसंख्येनुसार रचना केलेली होती. तीच लोकसंख्या पुढील निवडणुकीमध्ये कायम राहिलेली आहे. परंतु या दरम्यान नवमतदारांची संख्या वाढली आहे. त्यांना मतदान करता येईल का असा प्रश्न होता. परंतु लोकसंख्या दोन हजार अकराची असली तरी मतदार यादी सन दोन हजार चोवीस मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीची मतदार यादी ग्राह्य धरली जाणार असल्याने नवमतदारांना देखील मतदान करता येणार आहे. त्यामुळं मतदारांची संख्या वाढलेली आहे. आता यामध्ये भाजपचा फायदा कसा होईल तर दोन हजार बावीस मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना मुंबई महापालिकेच्या धर्तीवर द्विसदस्यीय प्रभाग रचनेचे नियोजन करण्यात आले होते. त्यामागे तत्कालीन सरकारमधील शिवसेनेला लाभदायक ठरलेला होता असा कयास होता. परंतु भाजपने बहुसदस्यीय म्हणजे चार सदस्यीय प्रभागांचा आग्रह धरला. परंतु सत्ता असल्याने महाविकास आघाडीतील घटक पक्षांचा विचार करून तीन सदस्यांचा प्रभाग निश्चित करण्यात आला. मात्र त्याला विरोध झाला व पुढे प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्याने निवडणुका लांबल्या. त्यानंतर राज्यात सत्तापालट होऊन शिवसेनेच्या शिंदे गट नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाले. आता महापालिकेच्या निवडणुका होताना भाजपने सन दोन हजार सतरा मधील बहुसदस्यीय म्हणजे चार सदस्यांची प्रभाग रचना कायम ठेवलेली आहे. यामागे भाजपने मतदारांच्या मानसिकतेचे गणित लक्षात घेतल्याचं दिसते आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर म्हणजे ई व्ही एमवर मतदान करताना मतदार साहजिकच एकाच पक्षाच्या चौघांना मतदान करतो. सन दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपला बहुसदस्यीय प्रभाग रचनेचा लाभ झालेला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकांमध्ये हीच पद्धत अवलंबण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र यावेळी महायुती म्हणून भाजप व शिवसेना हे दोनच पक्ष होते. त्यावेळी महायुतीमध्ये भाजप व शिवसेना हे दोनच पक्ष होते. आता शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी दोन गट झाल्याने मतदार गोंधळलेल्या अवस्थेमध्ये येऊ शकतो. परंतु लाट, केंद्र व राज्यातील सत्ता व मार्केटिंगच्या तंत्राचा विचार करता तूर्त तरी भाजपलाच अधिक फायदेशीर असल्याचे दिसते. त्या खालोखाल दोन्हीही शिवसेनेला लाभदायक ठरू शकते.
महायुतीतील स्पर्धा टोकाला गेलेली आहे. महापालिका नाशिक महापालिकेची प्रभाग रचना जाहीर करताना धक्कातंत्राचा वापर झाला. बावीस ऑगस्टला रात्री उशिरा प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. प्रभाग रचनेच्या कामासाठी अधिकाऱ्यांची टीम मुंबईत पोहोचली. रात्री आठ वाजेच्या दरम्यान अधिकाऱ्यांना संदेश मिळाले. रात्री दहा वाजेपर्यंत प्रभाग रचनेचे नकाशे प्रसिद्ध करायचे. त्यामुळे मुंबईच्या चर्नी रोडवरील शासकीय मुद्रा मुद्रणालयातच अधिकाऱ्यांनी ठिय्या मांडून तेथूनच प्रभाग रचनेच्या हद्दीचे नकाशे प्रसिद्ध केले. एवढी घाई का व कशासाठी, या संदर्भात एक चर्चा आहे, ती म्हणजे महापालिकांवर पकड मिळविण्यासाठी महायुतीत सुरू असलेल्या स्पर्धेची. महापालिकेचा कारभार राज्याच्या नगरविकास विभागामार्फत चालतो व तो विभाग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि म्हणून मग यासाठी महायुतीमध्ये स्पर्धा पाहायला मिळते आहे. त्यामुळे साहजिकच प्रभागाचे नकाशे याच विभागातील अधिकारी तपासणार व त्या अधिकाऱ्यात त्यांच्या अधिकारात बदल करणार. नाशिकमधील राज्य पातळीवर काम करणारे काही स्थानिक नेत्यांच्या नगरविकास विभागात वाढलेल्या घिरट्यांवरून तशी कुणकुण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना लागली. त्यात ते वास्तव वास्तव्य करत असलेल्या भागात त्यांच्याच राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण होण्याची भीती निर्माण झाली व त्यातून हा वाद राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहरातील एका आमदाराच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचला. पुढे मुख्यमंत्र्यांपर्यंत ही खबर जाण्यापर्यंत भाजपच्या काही स्थानिक नेत्यांनी देखील प्रदेश अध्यक्षांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या कानावर काही बाबी घातल्या होत्या. त्यामुळे भाजपला देखील शंभर प्लसचा आकडा गाठायचा असल्याने भीती निर्माण झाली व तातडीने जशीच्या तशी प्रभाग रचना जाहीर करण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती मिळते आहे. म्हणजे राजकीय वर्तुळामध्ये ही चर्चा सुरू आहे की यामुळं जशाच्या तशा प्रभागाच्या सूचना जाहीर करण्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे. मनसे, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा कस लागणार आहे. बहुसदस्यीय प्रभाग रचनेचा फटका नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बसला होता. त्यामुळे यंदाही तीच प्रभाग रचना असल्याने मनसेची कसोटी आहे. दुसरीकडे मागील म्हणजे सन दोन हजार सतराची निवडणूक भाजप व शिवसेना स्वतंत्रपणे लढले. त्यात भाजपने पूर्ण बहुमताने सत्ता मिळवली व शिवसेना प्रमुख विरोधी पक्ष म्हणून राहिला. आत शिवसेनेची शकले झालेली आहेत. आज जी आहे ती परिस्थिती उलटी आहे. त्यात दोन गट झालेली आहेत. ज्या प्रभागात शिवसेनेची ताकद आहे त्या प्रभागात दोन्हीही शिवसेना आमने सामने येणार, म्हणजे मताचे विभाजन अटळ आहे. त्यात महायुती म्हणून निवडणूक झाल्यास ठीक, त्यातून भाजपच्या लाटेचा परिणाम मतदान होण्यात होऊ शकतो. अन्यथा स्वतंत्र निवडणूक झाल्यास राज्याची झाल्यास त्याचाही लाभ भाजपच्या पदरात पडेल असे दिसते. अशीच गत राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. परंतु शहरामध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद चार ते पाच प्रभागाव्यतिरिक्त नाही. जेथे ताकद आहे तेथे काँग्रेसचे देखील मतदान असल्याने काट्याची टक्कर होईल. शिंदेच्या मायलेजची संधी, शिंदेला मायलेजची संधी म्हणजे सन दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिंदेचे छत्तीस नगरसेवक निवडून आले होते. त्यातील दोन तीन नगरसेवक सोडल्यास सर्वच नगरसेवक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. सुरुवातीच्या काळात बारा, त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रवेश मिळत टप्प्याटप्प्याने मोठे प्रवेश झाले. सन दोन हजार सतरामध्ये धनुष्यबाणावर निवडणूक निवडून आलेल्या एकूण नगरसेवकांपैकी बावीस नगरसेवकांना मूलभूत सुविधा अंतर्गत नगरविकास विभागाने जवळपास सव्वाशे कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. माजी नगरसेवक असले तरी त्यांनी सुचविलेल्या कामांवर महापालिका प्रशासन किंवा शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने निधी खर्च केलेला आहे. त्यातून सी सी टी व्ही कॅमेरे, बॅचेस, पेवर ब्लॉक बसविणे, ग्रीन जिम, रस्ते अशी किरकोळ कामे केली. माजी नगरसेवक असतानाही आम्ही शासनाकडून निधी आणून कामे केली व जी कामे झाली ती जुन्याच म्हणजे सन दोन हजार सतराच्या प्रभागामध्येच झाली व आता तो प्रभाग हल्ला नसल्याने शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नगरसेवकाला मायलेज घेण्याची संधी आहे. सत्ता एकोणतीस महिने निवडणूक झाली नसली तरी कुठल्या ना कुठल्या कामाच्या निमित्ताने माजी झालेल्या नगरसेवकांनी काही कामे आयुक्तांशी चर्चा करून हक्काने करून घेतल्याने त्याचा लाभ माजी नगरसेवकांना होईल. प्रभाग रचना जैसे ते राहिल्याचा सकारात्मक परिणाम विद्यमान नगरसेवकांना दिसून येतो. शंभर भाजपचे शंभर प्लसचं जे स्वप्न आहे, नाशिक महानगरपालिकेत नगरसेवकांची संख्या एकशे बावीस आहे. मागील निवडणुकीत भाजपचे सहासष्ट नगरसेवक होते. नाशिकची जबाबदारी असलेल्या मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये भाजपला शंभर प्लसचा आकडा गाठण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे मध्यंतरी इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झाले. ज्यांना प्रवेश दिला त्यांची त्या त्या प्रभागाप्रती ताकद आहे, म्हणजे ते निवडून येतील व उमेदवाराला पक्षाला मदत करतील एवढी प्रतिभा आहे. त्यामुळे भाजपला शंभर प्लसचा आकडा गाठायचा आहे. या हे टार्गेट पूर्ण करण्याची तजवीज केली असताना महायुती म्हणून नाशिकमध्ये निवडणुका होतील याची चिन्हे नाहीत. त्यामुळे भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी अजितदादा गट महापालिकेच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढतील तशीच दाट शक्यता आहे. विरोधी पक्षामध्ये अनेकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसे एकत्र येऊन लढावे असे वाटत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर तर किमान पाच सहा बैठका स्थानिक पातळीवर मनसे व शिवसेना नेत्यांच्या झाल्या आहेत.
मनसे व शिवसेना एकत्र आल्यास एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला निवडणूक अवघड होईल. भाजपला देखील काही प्रभागामध्ये फटका बसेल. किमान प्रबळ विरोधी पक्ष म्हणून दोन्ही ठाकरेंचे नगरसेवक निवडून येतील एवढी ताकद तरी सध्या आहे. निवडणुकीचे फड गाजल्यास भाजपला आव्हान निर्माण होईल. त्यात मुंबईत सुरू असलेला असलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे आउटपुट काय निघते हा परिणामकारक घटक ठरणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? महानगरपालिकेच्या निवडणुका स्वतंत्र होतील, महायुतीमधली ही सगळी स्पर्धा आहे, ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा जास्त इम्पॅक्ट कशावर होईल? शिंदे शिवसेनेवर होईल का भाजपवरही होईल? जे अशा पद्धतीने विविध अंगाची चर्चा आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.